कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. यवतमाळनंतर आता चिपळूणमध्येही टी डब्ल्यू जे कंपनीच्या संचालकांवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल. कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कंपनी विरोधात गुंतवणूकदार आक्रमक. संगमेश्वरमध्ये जाधववाडीजवळ मृतावस्थेत आढळले बिबट्याचे पिल्लू. मादी बिबट्याचा रस्त्यावरती वावर, वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण. रत्नागिरी जिल्ह्याच्या सागरी किनारपट्टीची सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे स्वतः मैदानात. आणि रत्नागिरीमध्ये शिवसेनेचा महावितरणावरती मोर्चा, स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात आंदोलन. खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्ते सहभागी. आता पाहूया सविस्तर वृत्त. यवतमाळनंतर आता चिपळूणमध्येही टी डब्ल्यू जे कंपनीच्या संचालकांवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कंपनी विरोधामध्ये राज्यभरातील गुंतवणूकदार आक्रमक झाले आहेत. टी डब्ल्यू जे कंपनीने गुंतवणूक केलेल्या रकमेवरती दरमहा आकर्षक परतावा देण्याचे आमिष दाखवले होते. मात्र मागील पाच ते सहा महिन्यांपासून गुंतवणुकीवरील परतावा न मिळाल्याने हजारो गुंतवणूकदार त्रस्त झाले आहेत. अनेक गुंतवणूकदारांच्या आयुष्याची पुंजी यामध्ये अडकल्याने मोठे आर्थिक संकट निर्माण झाले आहे. या प्रकरणी चिपळूण पोलिसांनी कंपनीचे संचालक समीर नार्वेकर, त्यांची पत्नी नेहा नार्वेकर यांच्यासह शाखा व्यवस्थापक संकेश घाग यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. टॉरेस प्रकरणानंतर समोर आलेले हे आणखी एक मोठे आर्थिक घोटाळ्याचे प्रकरण असून आर्थिक गुन्हे शाखा याचा सखोल तपास करत आहे.
नमस्कार, मी प्रतीक दिलीप माटे, राहणार कामथे. अ, तर आता विषय असा आहे की टी डब्ल्यू जे मार्फत जे आपले आर्थिक फसवणूक झाले त्या संदर्भात आपण काल एफ आय आर दाखल केले. त्या संदर्भात तुमच्याशी बोलायचे त्या त्यासाठी तर नि- साधारणतः जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये सिद्धेश शिवाजी कदम याच्यामार्फत आपल्याला टी डब्ल्यू जे कंपनीबद्दल थोडीशी माहिती मिळाली. म्हणजे त्या टी डब्ल्यू जे कंपनी काय करते, कशावर अ, आर्थिक परतावा देते, हे त्याच्यामार्फत आपल्याला समजलं होतं. म्हणजे थोडक्यात त्याने सांगितलं होतं की T W J company share मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करते, ट्रेडिंग करते आणि त्यावर आपण जे पैसे इन्व्हेस्ट करतो तर त्यावर ते आपल्याला इंटरेस्ट रेट म्हणजे परतावा देतात. त्याने आम्हाला सांगितलं होतं की दहा लाख असतील तर दहा लाखाच्या आतमधल्या रकमेवर आपल्याला तीन टक्के परतावा मिळतो आणि दहा लाखाच्या वरती असेल तर आपल्याला चार टक्के परतावा मिळतो, अशी त्याच्यामार्फत आपल्याला माहिती मिळाली होती.
त्याची चौकशी करण्यासाठी त्याने मला ऑफिसला घेऊन गेला. टी डब्ल्यू जे चिपळूणच्या पागमाळ्यामध्ये ऑफिस आहे इंटक भवनला, तिथे तो आपल्याला घेऊन गेला होता. तर तिथे त्यांचे ब्रांच मॅनेजर संकेश घाट, सिद्धेश कदम आणि साधारणतः स्टाफ होता. त्याने आपल्याला त्यांची कंपनी कशी चालते, कंपनीचे आर्थिक सोर्स काय, कंपनी कशामार्फत इंटरेस्ट रेट देते, परतावा देते, हे त्याने आपल्याला समजावून सांगितलं होतं. तर थोडक्यात त्यांच्या त्या आमिषाला म्हणा किंवा अधिकच्या परताव्याला म्हणजे भुलून त्यांच्या एकंदरीत ॲटमॉस्फिअरच तसं होतं की को कोणी तिथे गेला तर कंपनीवर संशय येण्याचं काहीच कारण नव्हतं. आम्हाला त्यांच्याकडून मेसेज येत होते की ह्या या कारणामुळे तुमचं पे आउट लेट होत आहे, तुम्ही बिनधास्त राहा, तुमचे पैसे टी डब्ल्यू जे परिवारामध्ये सुरक्षित आहेत. त्या सगळ्यावर आम्ही विश्वास ठेवला. पण आजतागायत काय आमची प्रिन्सिपल अमाऊंट पण आम्हाला समीर नार्वेकरकडून परत मिळत नाहीत किंवा आमचा जो काय पे आउट राहिला, काही लोकांना तर माझ्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पंचवीस पासून पे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पे आउट बंद झालंय. म्हणजे अशा लोकांनी आता काय काय लोकांचं कर्जाचे ई एम आय थकलेत, अशा असंख्य, म्हणजे मी डेअरिंग केली म्हणा किंवा काही म्हणा, मी थोडं धाडस दाखवलं तक्रार करण्याचं, त्यामुळं आज कुठे हा प्रकरण ओपन होते, म्हणजे सगळ्या मीडिया समोर येते किंवा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली, त्यामुळे या प्रकरणाला वाचा फोडले.
रायगड जिल्ह्यातील रस्त्यांच्या दुरवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. सुधागड तालुक्यातील खुरावले फाटा ते वाघोशी कुंभारघर मार्ग या रस्त्याच्या दुरा दुरुस्तीसाठी बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड यांनी खुरावले फाटा इथे आमरण उपोषण सुरू केले आहे. गेली अनेक वर्षे या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. खड्ड्यांमुळे अपघातांचा धोकाही वाढलेला आहे. अनेकदा तक्रारी करूनही प्रशासनाने केवळ तात्पुरत्या डागडुजीवरती वेळ मारून नेल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. गायकवाड यांच्या उपोषणाला परिसरातील ग्रामस्थ आणि भाजप नेते प्रकाश देसाई यांनी उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला आहे. या गंभीर प्रश्नावरती प्रशासनाने तात्पुरत्या डागडुजीऐवजी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी आग्रही मागणी उपोषणकर्त्यांनी केलेली आहे.
आमची मागणी अशी आहे की हा जो खुरावले फाटा ते वाघोशी जो आणि कवेळा असा जो रस्ता आहे, हा तीन कोटी शासनाचे खर्च करून हा रस्ता बनवण्यात आला होता. हा रस्ता बनवल्यानंतर ज्या वर्षी बनवला त्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात या रस्त्यावरती खड्डे पडले आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही लोक खड्ड्यांचाच प्रवास करत आहोत. शासनाने लोकांचा प्रवास व्यवस्थित व्हावा, हितकारक व्हावा याकरता तीन करोड रुपये खर्च केले. मात्र या ठिकाणी शासकीय अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिलीभगत करून आमच्या सर्वसामान्य माणसांचे तीन करोड रुपये खाल्लेले आहेत असा आम्ही या ठिकाणी आरोप करतोय आणि आम्हाला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. इथे खुरावला फाट्यापासून तुम्हाला सांगतो भेरव, वाघोशी, कवेळा, कुंभारघर, वरती चंदरगाव, महागाव आणि पूर्णपणे पेनपर्यंत जाणारा हा रस्ता आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकामकडे अद्यापर्यंत कधी गेलाच नाही. हा रस्ता आधी अद्यापर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्याकडे कधी गेलाच नाही. हा रस्ता बेवारस रस्ता म्हणून या ठिकाणी आहे आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून जर तीन करोड रुपये पडतात तर आम्हाला योग्य रस्ता मिळाला पाहिजे, सुस्थितीतला रस्ता मिळाला पाहिजे. तर तसं न होता आम्ही वारंवार तक्रारी केल्या, मा मुख्यमंत्री ग्रामसडकच्या कार्यालयात तक्रारी केल्या. आमच्या लोकांनी अनेक वेळा कामं थांबून त्या अधिकाऱ्यांना वेठीस धरलं. मात्र हे गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी आणि कंत्राटदार या दोघांनी देखील आमचे पूर्णपणे हाल केलेले आहेत आणि यामुळे आम्ही प्रशासनाच्या विरोधात, कंत्राटदाराच्या विरोधात या ठिकाणी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत आणि आमची एक थेट मागणी आहे.
ठेकेदार आणि शासकीय अधिकारी हे सुधागड तालुक्या नागरिकांच्या सुजन सृजनशीलतेचा फायदा उठत उठवत आहेत. मुळात हा रस्ता ज्या वेळेला रस्त्याचं उद्घाटन झालं त्याच्यानंतर काही महिन्यातच या रस्त्याचं वाटोळं झालेलं आहे अक्षरशः. ह्या रस्त्यावरून जा प्रवास करणारी जवळजवळ चौदा पंधरा गावं आहेत, मोठी गावं आहेत, रेव्हेन्यू विलेजेस आहेत की जे या रस्त्यावरून प्रवास करत आहेत. ओरडून ओरडून थकून देखील, वारंवार तक्रारी करून देखील या जाड कातडीच्या अधिकाऱ्यांचे कुठेही काना हलले नाहीत, कुठल्या प्रकारचं त्यांच्यामध्ये जाग आलेली नाही आणि कुठल्या प्रकारची मिलीभगत या कॉन्ट्रॅक्टर्सची, कंत्राटदारांची आणि शासकीय अधिकाऱ्यांची आम्हाला माहीत नाही. परंतु सुधागड तालुक्यातल्या नागरिकांच्या सहनशीलतेचा फायदा घेऊन तुम्ही जर हे असंच करत बसाल तर मग आम्हाला पण रस्त्यावर उतरावं लागेल. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी बहुजन विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी श्री अमितजी गायकवाड इथे उप आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सुरुवातीला मला वाटतं बारा तेरा गावांचा पाठिंबा असेल, पण आज संपूर्ण सुधागड तालुकाच त्यांच्या पाठीशी आहे. आज वांद्रोशी रस्त्याचा प्रश्न आहे, त्या रस्त्याबद्दलचं निवेदन आणि पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे परळी ते विकासवाडी वेलकरपाडा हा रस्ता संपूर्ण अतिशय म्हणजे मरण मरणावस्थेमध्ये पडलेला आहे. म्हणजे अक्षरशः त्या रस्त्यात कधी ॲक्सिडेंट्स होतील, काय होईल सांगता येत नाही.
आज सकाळी संगमेश्वर तालुक्यातील आसुर्डे जाधववाडी पुलाजवळ एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे बिबट्याचे एक लहान पिल्लू मृतावस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती स्थानिकांनी तात्काळ वन विभागाला दिली. मिळालेल्या माहितीनुसार मृत पिल्लाजवळ एक मादी बिबट्या रस्त्यावरती वारंवार ये जा करताना दिसली. आपल्या पिल्लाच्या मृत्यूने ती अस्वस्थ होऊन परिसरातच घुटमळत होती. मादी बिबट्याचा रस्त्यावरचा वावर पाहून या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांमध्ये मोठी घबराट पसरली.
अनेकांनी घाबरून वाहने थांबवली तर काहींनी मार्ग बदलणे पसंत केले. वन विभागाचे अधिकारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृत बिबट्याच्या पिल्लाला पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. या पिल्लाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, रस्ते अपघातात की नैसर्गिक कारणांमुळे, हे शवविच्छेदनानंतर स्पष्ट होईल. वन विभागाने सध्या या परिसरात गस्त वाढवली असून नागरिकांना आणि वाहन चालकांना विशेषतः रात्रीच्या वेळी अधिक सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. प्रवासात योग्य ती काळजी घेण्याची सूचनाही देण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील कोतवडे गावातून आज एका थरारक बिबट्या बचाव मोहिमेची बातमी समोर आली आहे. बौद्धवाडी येथील एका सार्वजनिक विहिरीत बिबट्या पडल्याने सकाळी एकच खळबळ उडाली होती. सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायतच्या घराजवळ चाळीस फूट खोल विहिरीत बिबट्या पडल्याचे दिसताच सरपंच संतोष बारगोडे यांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी रेस्क्यू टीम आणि आवश्यक साहित्य घेऊन घटनास्थळी दाखल झाले. बिबट्या विहिरीतील पायरीवरती पाण्यात बसलेला होता. वन विभागाच्या पथकाने तातडीने पिंजऱ्याला दोऱ्या बांधून तो सुरक्षितपणे विहिरीत उतरवला. विशेष म्हणजे अवघ्या पंधरा मिनिटांच्या आत बिबट्या पिंजऱ्यात अडकला आणि त्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आले. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर अभिजित कसाळकर यांनी बिबट्याची वैद्यकीय तपासणी केली. सुमारे नऊ ते दहा वर्षांचा हा नर बिबट्या पूर्णपणे सुरक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. विभागीय वन अधिकारी श्रीमती गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत वन विभागाचे अधिकारी, पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. अशा प्रकारे वन्यजीव संकटात सापडल्यास वनविभागाच्या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कर्जत पोलिसांनी नुकतीच एक मोठी आणि कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. कर्जतमधील एका संस्थेमधून चोरीला गेलेले मौल्यवान परदेशी पक्षी पोलिसांनी तामिळनाडूतील चेन्नई शहरातून परत मिळवले आहेत. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून बारा लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. कर्जत तालुक्यातील River Wild Sanctuary and Charitable Trust येथून सोळा जुलै रोजी बारा मौल्यवान विदेशी पक्षी आणि काही महागडी उपकरणे चोरीला गेली होती. या चोरीचा तपास करताना कर्जत पोलिसांनी तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे थेट चेन्नईपर्यंत धाव घेतली. येथे अनिल रामकृष्ण जाधव आणि राजेश सिंग माही या दोन आरोपींना मोठ्या शिताफीने पकडण्यात आले. या प्रकरणातील पोलिसांनी चोरीला गेलेले सर्व बारा विदेशी पक्षी आणि इतर उपकरणे असा एकूण बारा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड आणि पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली. कर्जत पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे गुन्हेगार कितीही दूर पळाले तरी ते कायद्याच्या हातातून सुटू शकत नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. ही कारवाई खरंच पोलीस दलासाठी अभिमानास्पद ठरलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या सागरी किनारपट्टीची सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांनी नुकतीच स्वतः मैदानात उतरून पाहणी केली आहे. मिरकरवाडा येथील जेटीला भेट देऊन त्यांनी स्थानिक मच्छीमार बांधवांशी थेट संवाद साधलाय. यावेळी त्यांनी किनारपट्टीवरील सुरक्षा व्यवस्थेचा सखोल आढावा घेतलाय. जिल्ह्याची भौगोलिक रचना पाहता किनारपट्टीची सुरक्षा कायम संवेदनशील मानली जाते. याच पार्श्वभूमीवरती पोलीस अधीक्षक बगाटे यांनी जातीने लक्ष घालून मिरकरवाडा जेटीवरील सर्व सुरक्षा उपाययोजनांची माहिती घेतली. त्यांनी केवळ सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला नाही तर समुद्रातील बोटींची पाहणी करून त्यांची तपासणीही केली. मासेमारीसाठी बोटींवरती काम करणाऱ्या नेपाळी खलाशांची नोंदणी व्यवस्थित आहे का याचीही त्यांनी खात्री केली. अवैध हालचाली रोखण्यासाठी पोलीस दल आणि स्थानिक मच्छीमार यांच्यातील समन्वय अत्यंत महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. समुद्रात किंवा किनारपट्टीवरती कोणीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवण्याचे आवाहन त्यांनी मच्छीमारांना केले आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून पोलीस अधीक्षक बगाटे यांनी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या नौका विभागातील जवानांसोबत सागरी गस्त केली. त्यांच्या या थेट आणि सक्रिय भूमिकेमुळे किनारपट्टीच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल उचलले गेल्याची भावना मच्छीमारांमध्ये दिसून आली. रत्नागिरीतून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. रत्नागिरी शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महावितरणावरती धडक मोर्चा काढलाय. महावितरणाकडून बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे सर्वसामान्य ग्राहकांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल अशी भीती व्यक्त करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला आहे. शिवसेनेचे सचिव आणि खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन महावितरण प्रशासनाला दिले. जर हे स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय मागे घेण्यात आला नाही तर याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी विनायक राऊत यांनी दिलाय.
वीज ग्राहकांचे पूर्वापार चालत असलेले मीटर बसवून बदलून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बस बसवण्याचं का काम महाराष्ट्र सरकारने अदानीकरता जे ठरवलेलं आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळे वीज ग्राहक रस्त्यावर उतरलेलो आहोत. परंपरागत असलेले मीटर ते ते बदली करून स्मार्ट मीटर ज्या वेळेला बसवले जातील त्यावेळेला सध्याचं जे विजेचं बिल आहे त्याच्या दीडपट बिल हे ग्राहकांना आकारले जाणार आहे आणि जनतेची वीज ग्राहकांची लूट करून अदानीच्या घशामध्ये ही तिजोरी भरायची अशा पद्धतीचं कपट कारस्थान महाराष्ट्र सरकारने जे आखलेलं आहे. आणि दुर्दैवाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यातल्या दोन जिल्ह्यामध्ये प्राधान्याने हे स्मार्ट स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणवासीय रस्त्यावर उतरलेलो आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं धाडस हे एम एस सी बी अदानी करता करत असेल तर त्याला तीव्र धिक्कार किंवा त्याचा तीव्र विरोध आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे आयोजित जिल्हास्तरीय शालेय जलतरण स्पर्धेचा आज उत्साहात प्रारंभ झाला. वाशी येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जलतरण तलावात महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. नवी मुंबईतील एकतीस शाळांमधील तब्बल दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार विजेते जलतरणपटू शुभम वनमाळी यांची विशेष उपस्थिती होती. खेळाडूंना प्रोत्साहन देताना त्यांनी उपलब्ध सुविधांचा पुरेपूर वापर करून देशाचे नाव उज्ज्वल करण्याचे आवाहन केले. तसेच समुद्रात कचरा न टाकण्याचा संदेशही त्यांनी दिला. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबईतील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावरील संधी मिळावी यासाठी महापालिका दर्जेदार क्रीडा सुविधा देत असल्याचे सांगितले. क्रीडा विभागाच्या उपायुक्त अभिलाषा पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार चार सप्टेंबरपासून सुरू झालेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये यंदा अठ्ठेचाळीस खेळांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग वाढला आहे. खेळाबरोबरच स्वच्छता ही सेवा अभियानाचा प्रचारही या उपक्रमातून करण्यात येत आहे. खेळाडूंच्या उत्साहाने स्पर्धांना एक वेगळीच रंगत आली आहे.
आज आपण नवी मुंबई जिल्हा स्पोर्ट्स कॉम्पिटिशन आपली सुरू झाली. आज इथे आपण स्विमिंगची कॉम्पिटिशन आहे. दीडशेच्या वर विद्यार्थी आज आपल्या इथे सहभागी झाले. जवळजवळ नवी मुंबई महानगरपालिकेतल्या पंचवीस शाळेमधून हे विद्यार्थी आले. त्याच्यामध्ये फादर ॲग्नेल आहे, डी ए व्ही आहे, अवालानो आहे, तुमचे टी पी एस आहे आणि त्याशिवाय त्याच्याचबरोबर महानगरपालिकेच्या शाळेचे सुद्धा विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी होतात. अत्यंत आनंदाची बाब आहे की आपण एक वर्षापूर्वी हा पूल ओपन सुरू केला. हा एक चौथ्या माळ्यावर डेकवर असलेला पंचवीस बाय पन्नासचा ऑलिम्पिक दर्जाचा पूल आणि आज नवी मुंबईच्या खेळाडूंसाठी एक मी म्हणेल की ते एक खूप मोठी संधी त्याच्यामुळे उपलब्ध झाली आणि ह्या स्पर्धेमधून चांगले भविष्यातले आपल्या देशासाठी आणि जागतिक स्तरावर विक्रम करणारे खेळाडू घडावेत अशीच अपेक्षेने ह्या सगळ्या सुविधा केल्या.
मी या सर शुभेच्छा सगळ्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त वडखळ येथे एका महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. युगंधर सामाजिक संस्थेने माजी सरपंच राजेश मोकल यांच्या पुढाकाराने या मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले. वडखळ येथील हनुमान मंदिरात हे शिबिर भरवण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे अडीचशेहून अधिक ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. येथे कम्प्युटराइज दृष्टी तपासणी, मोतीबिंदूची तपासणी, डोळ्यांचा दाब, रक्तदाब आणि मधुमेहाची चाचणी अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. विशेष म्हणजे ज्या नागरिकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज होती त्यांच्यासाठी मुंबईतील एका नामांकित नेत्र रुग्णालयात मोफत शस्त्रक्रियेचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. शांतीलाल संघवी I institute Mumbai आणि युगंधर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा स्तुत्य उपक्रम यशस्वी करण्यात आला. यावेळी महेश म्हात्रे, विजय गायकवाड यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवस अनोख्या आणि समाजोपयोगी पद्धतीने साजरा करून सामाजिक बांधिलकी जपण्याबद्दल आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा या ठिकाणी वाढदिवसाचा औचित्य साधून या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी संपन्न कार्यक्रम झालेला आहे आणि हा कार्यक्रम संपूर्णतः यशस्वी करण्यासाठी युगंधर समाज संस्था वडखळ व शांतीलाल I institute Shantilal Sanghvi I institute यांच्या वतीने व त्यांच्या टीमने या ठिकाणी प्रयत्न केलेत. या शिबिराच्या अंतर्गत मोफत नेत्र तपासणी शिबिर व त्या ठिकाणी डायबिटीस अशा वेग शुगर आणि त्यानंतर तुमचं चष्म्याचे नंबर्स अत्याधुनिक पद्धतीने या ठिकाणी हे केले व डोळ्यासंबंधी जे विकार आहेत त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या चाचण्या या ठिकाणी केलेल्या आहेत आणि जे ऑपरेशन करण्याचे आहेत ते सुद्धा मोफत त्यांची राहण्याची, जाण्याची, वे येण्याची व्यवस्था संपूर्णतः या ठिकाणी केलेली आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.